नमस्कार मित्रांनो, मी पद्माकर नवाळे, Gosth eka bhatkantichi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे जुगाव वाशी navimumbai येथील मारुती मंदिरामध्ये. आज आपण पाहणार आहोत या हे मंदिर आणि या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. चला तर मग या मंदिराचा आपण आजूबाजूचा परिसर पाहू. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू असाच एक नवे नवीन विषय घेऊन. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.